नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाओ, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर एक दोन दिवसापूर्वी मी मोगऱ्याचं झाड आणलं होतं. म्हटलं ते झाड आहे ना ॲज it is तसंच पडतंय, कारण बाहेर जाईमध्ये ना ते झाडचं प्लांटेशनच राहून जात होतं. माझ्याकडे माती वगैरे सगळं होतं, फक्त आहे ना ते व्यवस्थित मला कुंडीमध्ये लावायचं होतं. आणि स्पर्शूचं बघा मस्तपैकी मी ना कुंडीमध्ये प्लांटेशन करते, तर तिचं ना फोटोग्राफी चाललेली होती. म्हणे आई मी तुझा व्हिडिओ काढते. म्हटलं ठीक आहे बाळा, थोडंसं मागे उभे राहा आणि छान फोटोग्राफी काढ. तिला एक व्हिडिओ काढण्यासाठी मोबाईल आम्हाला द्यावाच लागतो, तेव्हाच ती काही काम आहे ना करू देते. तर मग ते झाड जे होतं ना ते त्याला खूप छान मस्तपैकी ना कळ्या आल्या होत्या, तर त्याचे छान फुलं वगैरे येऊन गेले. मग म्हटलं त्याचं आपण प्लांटेशन करू, कारण जर त्या बॅगमध्ये जर मग जर राहिलं ना तर मग त्याची मुळं आहे ना खूप अशी मस्त मोठी होत चाललेली होती. तर मग म्हटलं त्याला वाढायला चांगला वाव मिळावा आणि झाडही चांगलं वाढल्या जावं, त्याच्यामुळे मग म्हटलं त्याचं प्लांटेशन करून घेऊ. आणि आणि ऑलरेडी ना माझ्याजवळ माती पण अवेलेबल होती आणि एक एक्स्ट्राची ना कुंडी पण अवेलेबल होती. व त्याच्यामध्ये ना मस्तपैकी झाड आहे ना प्लांटेशन करायचं काम चाललेलं होतं. मी बघा किती सुंदर एकदम शेवटपर्यंत आहे ना त्याला मुळं होते. कारण काय होतं माहिती का, आता याच्यानंतर थोडंसं माझं बिझी शेड्यूल राहणार आहे, मग त्याच्यामध्ये ना पुन्हा मागच्यासारखं या झाडाचा पण आहे ना नास नको होऊन जायला किंवा ते खराब किंवा वाळून नको जायला, म्हणून मग म्हटलं चला पटकन आपण आहे ना या झाडाचं प्लांटेशन करू, म्हणजे मग आहे ना त्याला व्यवस्थित पाणी पण देता येतं आणि छान वाढेल पण. आणि हा जो मोगरा आहे ना हा डबलचा मोगरा आहे, पान खूप छोटं आहे याचं, पण कळ्या आहे ना खूप जास्त येतात या झाडाला. त्याच्यामुळे मग म्हटलं चला हे झाड घेऊन टाकू. आणि याच्यानंतर मग धावपळ जास्त असणार आहे, तर मग नंतर आपल्याला पुन्हा आठवडाभर वेळ मिळतो न मिळतो, त्याच्यापेक्षा आपण ह्या कुंडीचं ना प्लांटेशन करून घेऊ. आणि सोबतच मग मी काय केलं, त्या झाडाचे जे काही वरचे जे काही टोकं वगैरे होते ना तर त्याची पिंचिंग करून टाकली. म्हणजे मग त्याचे ना थोडं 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 कटिंग केली ना की छान मस्तपैकी ना झाड पण एकदम असं बहरदार फुलतं आणि छान छान आहे ना त्याला फुलं म्हणा जास्त यायला खूप सारी मदत होते. मग त्याच्यामुळे ना कैचीने छान त्याची कटिंग वगैरे केली. आणि आज मी मागे Meeshoवरून ना बरंचसं काही गोष्टी मागवलेल्या होत्या, DMartमधून पण बऱ्याचशा गोष्टी मी आणलेल्या होत्या. पण झालं असं, मध्ये ना माझ्याजवळ ड्रिलिंग मशीन नाही आहे आणि एक दोन जणांना ड्रिलिंग मशीनसाठी सांगितलं मी, पण मग त्यांच्याजवळ वेळ नसल्यामुळे मग ते ड्रिलिंगला वेळ होत गेला. म्हटलं परत आहे ना एखादी गोष्ट मागे राहिली की पुन्हा मग त्याची एवढं आपण आहे ना आठवणीने किंवा एवढं याने कळकळीने आपण Meeshoवरून म्हणा किंवा कुठल्याही ऑनलाईन शॉपिंग सेंटरमधून आपण वस्तू मागवतो आणि त्या घरामध्ये पुन्हा थप्पीला लागायच्या, तर मग त्या पटकन आपण घरामध्ये जे काही होम डेकोरचं सामान आहे तर ते सगळं सामान ना आपण व्यवस्थित घरामध्ये ऑर्गनाईज करून घेऊ की जेणेकरून आहे ना त्या वस्तूंचा उपयोग पण होईल आणि पुन्हा मग ना एक एक गोष्ट आहे ना मागे टाकत गेलं की मग ती मागेच राहते. त्याच्यामुळे आज फुल मनावर घेतलेलंच होतं मी की ह्या ज्या काही मागे रेंगाळलेल्या गोष्टी आहेत ना, जसं की DMartमधून होम डेकोर किंवा किचन युजफुलच्या ज्या काही गोष्टी आणलेल्या आहे तर त्या सगळ्या प्रॉपरली ऑर्गनाईज करायच्या. आणि त्यानंतर मग हे जे झाड होतं ना तर ते झाड पण व्यवस्थित लावून झालेलं आहे. आणि अधूनमधून ना माझी घरामधली कामं पण चाललेली होती, कारण ड्रिलिंगवाला तो होता ना तर तो माणूस यायला थोडासा वेळ होता. मग म्हटलं चला मध्ये ना थोडासा आपण स्वयंपाक वगैरे करून घेऊ, म्हणजे मग कसं त्यांना व्यवस्थित आपल्याला सांगता येतं की आपल्याला कुठे काय करायचं आहे म्हणून असं. कारण मग आहे ना त्यांचं कॉपरेशन आपण जर त्यांना सांगितलं नाही तर मग कसं पण ते व्य अनव्यवस्थित पण करतात किंवा व्यवस्थित होत नाही, आपल्या मनासारख्या गोष्टी होत नाही आपण जर तिथे अवेलेबल नसेल तर. म्हणून मग स्वयंपाकाची जी गडबड होती ना ती पटकन आटोपूनच घेतली मी. तर इथे बघा यू शेप्ड अँगल आहे की जो आहे ना रॉडला सपोर्ट करत असतो, तर तोच आमचा इकडून तुटून गेलेला होता. त्याच्यामुळे कर्टन्स जे आहे ते आम्ही इथे ना लावलेले नव्हते, त्याच्यामुळे मग तो रॉड आम्हाला लावायचा होता. त्याच्यानंतर हॉलमध्ये ना एक छान मस्तपैकी फोटो फ्रेम लावायची होती आणि आमच्यासुद्धा फोटो फ्रेम्स मला घरामध्ये व्यवस्थित ऑर्गनाईज करायच्या होत्या. ड्रिलिंगमुळे धूळ व्हायला नको, त्यामुळे हे जे काही सोफ्यावरचे कवर्स आहे ते सगळे बाजूला काढून घेतले. तर मग बघा आता इथे ना बेडरूममध्ये ड्रिलिंग झालेली आहे आणि बरीचशी धूळ जमा झालेली होती. मग त्याच्यामुळे ना यांनी काय केलं, एक ब्रश घेतला आणि ती जी धूळ आहे ना ती सगळी व्यवस्थित झटकून घेतली आणि त्याच्यानंतर मग तिथे ना कर्टन्स वगैरे लावले. आणि मग असं जर आपण जर केलं नाही ना काम तर मग धूळ पण घरामध्ये खूप होऊन जाते आणि मग आपल्याला आहे ना काय काम करायचं ना ते पण सुचत नाही. त्याच्यामुळे जसजसं ड्रिलिंग होत होतं तसतशी आम्ही एक बाजूला आहे ना क्लिनिंग पण करत होतो. आता जास्त मला डीपमध्ये आहे ना क्लिनिंगचे व्हिडिओ पण नाही करता आले किंवा जेव्हा ते ड्रिलिंग वगैरे करत होते ना त्याचे व्हिडिओ मला करता नाही आले. कारण काय झालं माहिती का, त्यांना आहे ना सांग सांगायचं खूप महत्त्वाचं होतं, कारण एक जरी प्लेस चुकली ना तर मग ते भिंतीला असे पूर्णपणे असे होल होल पडून जातात आणि मग ते दिसायला चांगलं दिसत नाही. तर बघा आता छान आहे ना किचनमध्ये आता मी रोज जॉबला जाणार म्हटल्यानंतर किचनमध्ये घड्याळ पाहिजेच होतं, कारण घड्याळाच्या प्लेसवर आहे ना मी तिथे कॅबिनेट्स वगैरे बनवून घेतलेले होते. तर मग घड्याळा घड्याळच नव्हतं असं म्हणायला हरकत नाही किचनमध्ये. मग तिथे एक छोटासा आहे ना असं ड्रिलिंग करून घेतलं आणि तिथे पण घड्याळ लावून घेतलं. आणि ह्या बाजूचं समोरचा जो सोफा आहे ना त्याच्यावरती छान मस्तपैकी तथागतांची फोटो फ्रेम पण लावलेली आहे. खूप सुंदर दिसतंय आता सध्या घरामध्ये. कुठून बाहेरून आलं की त्या फ्रेमकडे बघितल्यानंतर एकदम असं शांत आणि छान वाटायला मदत होते बरं का. तर बघा हे फोटो फ्रेम आहे ना पहिल्यांदा म्हटलं आपण लावू, पण ते फोटो फ्रेम लावायच्या याच्यामध्ये ना थोडंसं मागे पुढे होऊन गेलं आणि मग ते आहे ना व्यवस्थित अरेंज होत नव्हत्या, कारण ते खूप घाई करत होते. मग त्यांचं असं म्हणणं होतं की पहिल्यांदा ड्रिलिंग करून घ्या आणि नंतर फोटो फ्रेम लावून घ्या.
तर मग ड्रिलिंग केलं तरी पण ती जी मधली फ्रेम आहे ना तर ती थोडीशी त्या बाजूला सरकली गेलेली आहे, पण छान दिसते, म्हणजे इतकं वाईट पण दिसत नाही आहे. तर पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवलं ना तसं आम्ही लावलं, पण ते माझ्या मनाला पुन्हा पटत नव्हतं. म्हटलं एक बाजूने वेगळी अरेंजमेंट दिसते आणि दुसऱ्या बाजूला फोटो फ्रेमची वेगळी अरेंजमेंट दिसते, तर थोडंसं आहे ना एकसारखं दिसावं आणि घरामध्ये आल्यानंतर आपल्यालाही थोडंसं फ्रेश वाटावं ह्या दृष्टीने म्हटलं आपणच काहीतरी वेगळी अरेंजमेंट करू. आणि याच्यामध्ये आहे ना फोटो पण सिलेक्ट केलेले आहेत मी आणि आता ते ना फोटोग्राफरकडे पण दिलेले आहे मेकिंगसाठी. तर जेव्हा ते फोटो येतील ना मग तेव्हा या फोटो फ्रेममध्ये छान ते फोटो वगैरे सगळे लावून घेऊ. पण त्या अगोदर वन टाईम म्हटलं तर ड्रिलिंगचं काम काढलेलं आहे, तर मग आपण सगळ्या ज्या फ्रेम्सच्या आहे ना तर त्याचे ड्रिलिंगच्या ज्या प्लेस आहे ना तर त्या व्यवस्थित ठेवून घेऊ. पण खरं सांगते या फ्रेम लावल्यामुळे ना घरामध्ये खूप सुंदर असा लूक आला, पण जेव्हा त्याच्यामध्ये फोटोज येतील ना तर तेव्हा त्याला अजून छान लूक यायला आहे ना खूप सारी मदत होईल. इथे काय झालं माहिती का, तो जो स्क्रू होता ना आणि ह्या फोटो फ्रेमचे मागचे जे हुक्स होते ना तर ते असे नुसतं असं हल्ल्यासारखं होत होतं, त्याच्यामुळे प्रॉपरली ना डिस्टन्स मेंटेन होत नव्हता. मग ते बघायला आहे ना कमी जास्त स्पेस दिसते दोन फ्रेमच्या मध्ये, त्याच्यामुळे मग ते आहे ना प्रॉपरली अरेंज केलं की जेणेकरून ती फ्रेम जी आहे ना ती अशी हलायला नको. फ्रेम्स ज्या आहे ना त्या खूप जास्त अशा भारी पण नाही आहे आणि खूप जास्त अशा लो क्वालिटीच्या पण नाही आहे, अशा मीडियम क्वालिटीमध्ये आहे, पण खूप सुंदर आहे. मला म्हणजे आवडल्या असं की त्या टिकू शकतात म्हणून असं. तर आणि कुठली पण गोष्ट आहे ना शेवटी ती डिस्पोज करण्यासारखीच असते, असं काही नाही की ती खूप कायमस्वरूपी आपल्याला टिकून राहते. मीडियम क्वालिटीमध्ये पण छान आहे आणि सगळ्यात महत्त्वाची प्लास्टिकची जाड अशी फ्रेम त्याच्यावरती आहे की जेणेकरून आपला जो मधला फोटो आहे ना तर तो ॲज it is व्यवस्थित राहील. तर बघा अशी मी अरेंजमेंट केलेली आहे. आता त्याच्यामध्ये जेव्हा मी फोटो टाकेल तर त्यावेळेस अजून छान दिसेल. आणि कॉन्ट्रास्टमध्ये सगळ्यात खाली मी ना ब्लॅक कलरची फ्रेम लावलेली आहे ॲज अ रूट म्हणून. त्यानंतर ना बघा हे बाथरूम होल्डर मी घेतलेले होते. तर मी तुम्हाला तेव्हाच सांगितलेले होते जे काही आपल्या लायझॉल असेल, हार्पिक असेल, डेटॉल असेल ह्या गोष्टी ठेवण्यासाठी मी ना ह्या सगळ्या गोष्टी बेसिनच्या बाजूला ठेवायची, त्याच्यामुळे बराचसा पसारा आहे या होल्डरमध्ये गेल्यामुळे ना खूप छान असं ऑर्गनाईज दिसायला मदत होते. आणि तिथेच खाली जवळच वॉशिंग मशीन आहे, त्याच्यामुळे तिथूनच घ्यायचं आणि लगेच वॉशिंग मशीनमध्ये त्याचा यूज करायचा. आणि बाथरूममध्ये सुद्धा एक होल्डर मी टाकलेला आहे की ज्यामध्ये बघा असे होल्डिंगसाठी ना त्यांनी हुक्स दिलेले आहेत, तर त्याच्यामध्ये आपण काथ्या वगैरे ठेवू शकतो. आणि बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामुळे ना ऑर्गनाईज राहायला आहे ना खूप सारी मदत झालेली आहे आणि जागासुद्धा सुटसुटीत दिसायला मदत झालेली आहे.
तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.